नमस्कार. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, अतिवृष्टी होतीये, काही ठिकाणी ढगफुटी झाली आहे, पूर आलाय, हे सगळं आपल्याला कल्पना आहे. आपल्यातले जिल्ह्यातले काही मंडळ हे अतिवृष्टीमध्ये आले नव्हते. आपल्याला सुरुवातीला मला हे सांगायचं की जिल्ह्यातले सर्व मंडळ जे आहेत ते अतिवृष्टीच्या निकषात बसलेत आणि त्यामुळे पंचनामे पूर्ण जिल्ह्यात प्रत्येक गावात करून घेण्याची आता आपली जबाबदारी आहे. व्यवस्थित आपण पंचनामे करून घ्यावे. ऑगस्टमधली जी यादी गेली आहे त्याच्यानंतर परत जिथे पाऊस पडलाय तिथे आपल्याला दुसरी यादी देखील देणं शक्य आहे. क्षेत्र जे आहे ते शंभर टक्के आपलं कव्हर झालंय, पूर्ण शंभर टक्के क्षेत्राचा विचार झालाय. याच्याकडे आपण आवर्जून बारकाईने लक्ष द्यायला हवं. प्रशासनाला तशा सूचना दिल्यात, त्यांच्याकडनं योग्य ती कारवाई होईलच, परंतु आपली देखील या बाबतीमध्ये जबाबदारी आहे. एकतर पिकाचं नुकसान आणि दुसरा विषय जो आहे तो जिथे दुर्दैवाने जमीन खरवडून गेली आहे त्याचे पंचनामे जे आहेत ते देखील आपल्याला पाणी ओसरल्यानंतर करून घ्यायचे. मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडनं त्या बाबतीत देखील आपल्याला आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ईजीएसच्या माध्यमातून देखील त्या दुरुस्तीसाठी आपल्याला योजना ज्या आहेत त्या राबवता येऊ शकतील. आता याच्या पलीकडे जाऊन आपल्याला मला आवर्जून सांगायचंय की आजही दुपारनंतर परत पावसाची मोठी शक्यता आहे आणि अगदी पुढचे दोन चार दिवस मोठा पाऊस आणि दहा ऑक्टोबर पर्यंत पावसाळा जो आहे तो चालू राहील असं सांगण्यात आलंय. त्यामुळे आता सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे योग्य ती सतर्कता बाळगणं आणि काळजी घेणं. काही ठिकाणी पाणी जे आहे ते थोडं खास करून नदीच्या काठच्या ठिकाणी पाणी वाढण्याची शक्यता आहे, कारण प्रवाह जो आहे तो पाण्याचा थोडा वाढलाय आणि धरणांमधनंही पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. त्यामुळे योग्य ती काळजी आपण सर्वांनी घ्यावी ही विनंती आहे. थोड्याच वेळामध्ये गिरीश महाजन साहेब येत आहेत. ते आपत्ती व्यवस्थापनाचे आपले मंत्री देखील आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना आवर्जून आपल्या जिल्ह्यात पाठवलंय. काही ठिकाणी ते पाहणी करतील आणि आपल्या सर्वांची जी मागणी आहे ओला दुष्काळाची, म्हणजे वेगवेगळ्या उपाययोजना इथे आवर्जून विशेष उपाययोजना राबवण्याच्या बाबतीत आणि आर्थिक मदताच्या मदतीच्या बाबतीमध्ये जे एनडीआरएफ एसडीआरएफ चे निकष आहेत त्याच्या पलीकडे जाऊन मदत मिळावी, आपल्याला आर्थिक जे काही आता नुकसान मोठं सहन करावं लागलंय, काही प्रमाणात तरी त्याच्यात दिलासा मिळावा यासाठी निश्चित आम्ही सर्वजण मिळून महाजन साहेबांना या बाबतीत बोलू, मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना देखील बोलू. त्या बाबतीत आम्ही पूर्ण ताकदीने पाठपुरावा करू. शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे पीक विम्याच्या बाबतीतला. लवकरच कापणी प्रयोग सुरू होतील. आपल्याला माहिती आहे की यावेळेस पीक विमा जो आहे तो पूर्णतः कापणी प्रयोगावरती अवलंबून राहणार आहे आणि एवढं प्रचंड नुकसान झाल्यामुळे कापणी प्रयोग करताना एका मंडळामध्ये एका पिकासाठी साधारण बारा वेगवेगळे प्लॉट रॅन्डम पद्धतीने निवडले जातील. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पीक कापणी प्रयोग होत असताना आपण पूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे. योग्य ते त्याच्यामध्ये फिगर्स यायला हवेत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित नुकसान भरपाई मिळेल. एकीकडे राज्य सरकारकडनं अनुदान म्हणजे मदत आपल्याला एनडीआरएफ, एसडीआरएफ नॉर्म्सच्या पलीकडे जाऊन मिळवण्याचा आपण प्रयत्न करतोय, ती मदत झाली आणि ज्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलाय त्यांना नुकसान भरपाई ही आपल्याला पीक विम्याच्या माध्यमातून स्वाभाविकच मिळणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी थोडं अधिकच सतर्क राहायला हवं, ही आपल्याला सर्वांना परत एकदा विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता येणाऱ्या म्हणजे आजपासनं परत पाऊस थोडा राहणार आहे, काही ठिकाणी जास्त होईल. योग्य ती आपण खबरदारी काळजी घ्यावी ही आपल्या सर्वांना परत एकदा मला विनंती करायची आहे. आणि सर्व आपले जिल्ह्यातले मंडळ अतिवृष्टीमध्ये आल्यामुळे आता शंभर टक्के शेतकऱ्यांचे जे आहेत ते पंचनामे करणं अभिप्रेतच आहे. ते व्यवस्थित प्रशासनाला सूचना दिल्यात, आपणही त्याकडे लक्ष ठेवावं ही आपल्या सर्वांना विनंती आहे. काही विशेष वाटलं तर जरूर आम्हाला कळवा आणि प्रशासन देखील या सर्व बाबतीमध्ये सतर्क आहेच. काळजी घ्या आपण. धन्यवाद.